नमस्कार मी शाहिद खेरडकर समाचार मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो पाहूया एक विशेष बातमी फार मोठं हे मानायला आपल्याला हरकत नाही आणि एखादा असा सर्व मान्य नेता ज्यावेळेला आपल्यासोबत काम करत असतो तर जनतेची पण त्याच्याकडनं अपेक्षा असते की जर का तो आमदार खासदार किंवा त्यापेक्षा मोठ्या पदावर केला तर नक्की आमच्या सर्वांची कामं त्यानिमित्ताने करेल आणि त्या प्रेमाखातर हॅलो या रत्नागिरीतील बऱ्याच बऱ्याच तालुक्यातील जनतेला असं वाटतं की पेटकर साहेबांनी आमच्या विधानसभेचं आमच्या लोकसभेचं नेतृत्व करावं आणि त्यानिमित्तानेच व्यासपीठावरनी ज्यांनी ज्यांनी आपलं भाषण केलं मनोगत व्यक्त केलं त्यांनी त्यांनी वेगवेगळ्या शब्दात का असेना तीच भावना आपल्याकडे समोर व्यक्त केलेली आहे मी तुम्हाला या व्यासपीठावरनं बेटकर साहेब आश्वस्त करतो आपल्या वाढदिवसानिमित्ताने की तुम्ही साहेबांचा आशीर्वाद आणा मंडणकर दापोली खेड तालुक्यातील लोकांचा आशीर्वाद आपल्या पुढे आपल्या मागे उभे करण्याची जबाबदारी आमची सर्वांची व्यासपीठावर बसलेल्या लोकांची आहे बरोबर ना आता मला माहीत नाही रत्नागिरीमध्ये कुठल्या कुठल्या विधानसभेला आपलं नेतृत्व हवं आहे परंतु नंबर आम्ही पहिला लावलेला त्याच्यामध्ये एवढं लक्षात ठेवा वहिनी आहेतच वहिनीने अत्यंत चांगल्या पद्धतीचं भाषण केलेलं आहे त्यामुळे मतदारसंघ जरी मोठा असला तरी या व्यासपीठावरनं मला त्यांनी बोलल्यानंतर खात्री जाणवली की एक बाजू नक्कीच त्या सांभाळून घेतील आणि बाकीची बाजू सांभाळण्याकरता आम्ही सर्वजण तुमच्यावरती प्रेम करणारे लोक आहोतच आज नक्कीच एक साध्या कुटुंबामध्ये जन्माला येऊन मुंबईसारख्या ठिकाणी अत्यंत मोठ्या पद्धतीचं असं व्यापारी संकुल व्यापारी उद्युम निर्माण करणं हे काय प्रत्येकाचं काम नसतं आणि जो हे करू शकतो तो नक्कीच समाजाकरता काहीतरी चांगलं करू शकतो त्यामुळे कुणबी समाज बांधवांची सुद्धा आपल्याकडनं त्या पद्धतीची एक अपेक्षा आहे आज तात्या बरेच वर्षाने भेटलात तात्या बोलतात हे मला इथे आल्यानंतर कळलं कारण गेले अनेक वर्ष माझे वडील ज्या विभागाचं आमदारकीचं नेतृत्व करत होते त्या विभागामध्ये राहणारे जोगेश्वरीचे आज आपण सुद्धा आपल्या विभागामध्ये अत्यंत चांगलं काम करताय भले आपले तिथले आमदार खासदार जरी पडले असले तरी तिथली जनतेची नाळ जी आहे ती शिवसेनेची अत्यंत जी जोडलेली आहे त्याच्यामध्ये तात्या आणि तुमच्या सर्व सहकार्याचं त्याच्यामध्ये आहात आहे मला त्याचाही खात्री आहे आज या ठिकाणी बेडकर साहेब आपल्या एका फोनवरती मी मुंबईवरून इथे आलो ते एकच की तुमच्याकडनं आमच्या पण काही अपेक्षा आहे की ज्या पद्धतीने तुम्ही उद्धव साहेबांचा हाज हा धरलेला आहे हा तुम्ही कायम धरून राहिला पाहिजे आणि दुसरी गोष्ट उद्धव साहेब जी जबाबदारी देतील तुम्ही नाएगा। नाएगा। ना। ना। ना ना। ना। दे ती तुम्ही नाही म्हणू नका कुठलेही किंतू परंतु मनात आणू नका कारण या व्यासपीठावर बसलेला माणूस जो उद्धव साहेब जबाबदारी तुमच्या हातात देतील ती पूर्ण करण्याच्या दृष्टीने आणि ते विजयी करण्याच्या दृष्टीने आम्ही सर्व तन मन धन लावून तुमच्या पाठीमागे उभे राहू ही तुम्हाला या निमित्ताने खात्री देतो आज ज्या वेळेला आपल्या या घरामध्ये आलो त्याला सर्वप्रथम आपण गजानन महाराजांच्या समोर नतमस्तक झालो हे नतमस्तक होताना का कोणास्टो मला आपसुक्यात असं वाटलं होतं की बाहेर न येताना मी जे काय वातावरण बघत होतो की एवढी मोठी गर्दी सर्व समाजातले सर्व गरीब श्रीमंत जे कोणी असतील आपल्या या वाढदिवसासाठी आपलं भेट घेण्यासाठी या ठिकाणी आलेलं आहे मला एवढंच महाराजांच्या समोर वाटलं की महाराज अजून किती परीक्षा घेणार आहे व्यक्तीची कारण कदाचित अशा पद्धतीची जी संपत्ती जी माणसाच्या रूपाने ज्यांच्या पाठीमु पाठीमागे उभे आहे कदाचित त्याची जर का इच्छा असेल राजकारणामध्ये काम करण्याची तर ती संधी यशस्वी संधी ही अगोदरच मिळाला पाहिजे होती परंतु मला असं वाटतं की ही संधी त्यानिमित्ताने आज तुम्हाला आलेली आहे ती नक्कीच महाराज त्याच्यामध्ये आपल्याला आशीर्वाद देऊन तो विजयापर्यंत आपल्याला घेऊन जातील आज या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीचं आयोजन नियोजन ज्या पद्धतीने आपण केलेलं आहे ते नक्कीच आल्यापासून प्रत्येक माणसाची आपले घरातलं कोण ना कोणतरी चौकशी करताय त्याला घेऊन जात आहे त्याला काय हवं नको ते बघतायत मला असं वाटतं रत्नागिरी जिल्ह्यातल्या कुणबी माणसाला म्हणा की कोण रत्नागिरी जिल्ह्यात राहणारा जो कुठल्या समाजाचा धर्माचा असेल त्याला हीच अपेक्षा आहे तुमच्या नेतृत्वाकडनं आणि नेत्यांकडनं की कि तुम्ही कितीही मोठे व्हा परंतु ज्या जमिनीतनं तुम्ही मोठे झालात आणि ज्यांच्यामुळे तुम्ही मोठे झालात त्यांना विसरू नका जे विसरले ते निघून गेलेले आहेत परंतु जे आहेत ते नक्कीच तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहतील या बाळासाहेबांचा जो पक्ष ज्यांनी तोडला या बाळासाहेबांचा पक्ष ज्यांनी तोडला त्यांना मातीत मिळाल्याशिवाय आम्ही कोणी स्वस्थ बसणार नाही आहोत त्याच्यामुळे मला असं वाटतं इथे सहा आहेत की सात आहेत की भविष्यात आठ आमदार होतील मला माहीत नाही ते आठीच्या आठचे आमदार हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचे होतील आणि त्याच्यामध्ये बेटकर साहेब आपणही असावं असा आमचा सर्व तमाम तुमच्यावरती प्रेम करणार लोकांचं म्हणणं आहे परत एकदा आपल्या सर्वांना आपल्याला मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि ते थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्रमध्ये मातरम